नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल बैलगाडी क्षेत्रातील एक धक्कादायक बातमी अ, आपल्याला समजली. मित्रांनो, काल रात्री साडेबारा वाजता बारामतीमध्ये निंबूत येथे अ, रणजित निंबाळकर सर यांच्यावरती गोळीबार झाला आहे मित्रांनो. आणि त्या गोळीबारामध्ये अ, निंबाळकर सरांना एक गोळी लागली, परंतु निंबाळकर सर बरे आहेत. त्यांना आधी बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, परंतु त्यानंतर त्यांना आता पुण्याला ॲडमिट केलं आहे. पण अ, एका रिपोर्टनुसार त्यांची स्थिती एकदम आता बरी आहे मित्रांनो. अ, सुंदर बैलाच्या व्यवहारामध्येच अ, काहीतरी अ, मित्रांनो झाला आहे आणि त्याच्यावरूनच मित्रांनो हा गोळीबार झाला आहे. अद्याप गोळीबार नक्की का झाला त्याचं कारण मित्रांनो अजून समोर आलं नाही, परंतु स्थानिक लोकांच्या माहितीनुसार बैल व्यवहारातून म्हणजे सुंदरच्या व्यवहारातूनच मित्रांनो हा अ, काहीतरी अ, गोळीबार झाला आहे अशी स्थानिक लोकांनी माहिती दिली आहे. काल रात्री अ, रणजित निंबाळकर सर त्यांच्यासोबत त्यांचे अ, मित्रसुद्धा होते. बारा वाजता काहीतरी व्यवहारासाठी गेले होते, तेव्हाच काहीतरी या मित्रांनो वाद झाला असावा आणि हा नक्की वाद का झाला हे कारण अद्याप समोर आलं नाही. परंतु मित्रांनो, अ, चांगली बातमी ही आहे की रणजित निंबाळकर यांची स्थिती आता थोडी चांगली आहे. आणि मित्रांनो, ही बातमी ए बी पी माझा हे जे यूट्यूबला ऑफिशियल पेज आहे त्याच्यावरून मित्रांनो ही बातमी आली आहे, त्यामुळे ही बातमी मित्रांनो शंभर टक्के खरी आहे. अ, याच्याबद्दल जर पुढे काय अपडेट आली तर मी तुम्हाला नक्की सांगेल. पण चांगली बातमी आहे की रणजित निंबाळकर यांची स्थिती अ, चांगली आहे, त्यांना गोळी लागली परंतु ते आता बरे आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि याच्या पुढे काय अपडेट येईल ते मी तुम्हाला सांगेनच.